पेर आपण बघाल ना, पन्नास रुपये आहे, शंभर रुपये जोडी आहे. तसेच नाताळसाठी लागणारं सगळं साहित्य या ठिकाणी भेटतं.
रुपयापर्यंत मस्त छान आणि सुंदर आहे, बघू शकता. म्युझिक बघा किती मस्त आहे, खूप छान आणि सुंदर. वाव, हो भारी आहे ना एकदम. भाव कसा आहे, छान सुंदर आहे ना.
एक नंबर आहे.
लगभग दोन ते अडीच हजाराचा असेल माझ्या मते. खूप.
त्याच्या हिशोबाने जे त्याला डेकोरेट ॲग्रेट जे केलेलं आहे म्हणजे खूप छान आहे, खूप अति सुंदर आहे.
अच्छा अच्छा
शॉप पण चांगला आहे.
अच्छा.
तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला जसं जसं आवडतं तसं तुम्हाला एकदम परफेक्टली भेटेल.
मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं मराठमोळा ब्लॉग चॅनलवरती, Kokan Cho Amit या चॅनलवरती. तर मित्रांनो, क्रिसमस म्हणजे नाताळ लगभग दहा ते बारा दिवस आले, तर प्रत्येकाची लगभग चालू आहे तयारी करायची, त्याप्रमाणे तयारी करायची. मार्केटमध्ये पण त्याप्रमाणे वस्तू भेटतात. तर आपण चाललो क्रॉफर्ड मार्केटला. या ठिकाणी बघाल ना, होलसेलचं मार्केट आहे आपलं क्रिसमसचं, सगळ्या वस्तू त्या ठिकाणी भेटतात, ते पण वाजिब आणि होलसेल दरामध्ये. मग तर दीपेश राठोड पण माझ्या संगाती असणार आहे. आपण जाऊन बघूया क्रॉफर्ड मार्केटला काय काय प्रकारे यावर्षी नवीन आलं ना. चला जाऊया मग क्रॉफर्ड मार्केटला.
मित्रांनो, आपण ना क्रॉफर्ड मार्केटला, या क्रॉफर्ड मार्केटमध्ये आपण बघाल ना, क्रिसमससाठी शॉप समोर आहे, तर सगळं साहित्य या ठिकाणी भेटतं, ते पण योग्य दरामध्ये भेटतं.
मित्र आपण या समोर ना क्रिसमस ट्री बघता, लगभग तीन हजार दोन हजार अशी छोटी दीड हजारपर्यंत अशी भेटते, छोटी या छोटी आपण बघू शकता. सुंदर आहे, छान आहे. अशा प्रकारे स्टिकर पण आहेत, लगभग दोनशे ते चारशे पर्यंत भेटतात. खूप ह्या शॉपमध्ये आपण बघाल ना, क्रिसमस लगत सगळं सामान भेटतं. सुंदर आणि छान आहे, सगळं सगळं भेटतं या ठिकाणी. क्रिसमससाठी लागणारं सगळं साहित्य या ठिकाणी भेटतं, आपण बघू शकता, ते पण योग्य दरामध्ये.
यावर्षी ना हे नवीन आलं अशा प्रकारे आपण बघू शकता, हे लगभग पाच रुपयाला आहे. खूप छान आणि
अशा प्रकारे पण हे सगळं सामान बघू शकता आपण. हे लगभग वीस रुपयापर्यंत आहे.
तर ना सांताक्लॉजचे पेर आपण बघाल ना, पन्नास रुपये आहे, शंभर रुपये जोडी आहे. तसेच नाताळसाठी लागणारं सगळं साहित्य या ठिकाणी भेटतं.
डेकोरेशन पण सामान पण भेटतं, आपण बघू शकता क्रिसमससाठी. खूप छान आहे, सुंदर आहे. दादा दादा कैसा दादा हे? पन्नास रुपये एक अशा प्रकारे आहे, आपण बघू शकता. खूप छान आणि सुंदर आहे. नऊ कलरमध्ये आहे, एक पन्नास रुपयाला, बरोबर ना. लांब आहे, पन्नास रुपयाला एक, नऊ कलर आपण बघू शकता क्रिसमससाठी. खूप छान आहे, सुंदर. दादा दाखवता आपल्या बघा, खूप अशा प्रकारचे नऊ कलर भेटतात, आपण बघू शकता.
अशा प्रकारे डॉल्स पण आपण बघू शकता. दादा, कैसा दादा ये?
वन फिफ्टी का जोड़ी है.
वन फिफ्टी का जोडी. ओके. असे लहान मुलाला घालायला सगळे बघू शकता. एकशे पन्नास जोडी खूप छान आणि सुंदर आहे, आपण बघू शकता. विविध प्रकारचे आहेत. सँटा क्लॉजचे पण आहे. डेढ़ सौ में ही दादा? सब डेढ़ सौ में ही. नाईस आणि सुंदर आहे, आपण बघू शकता. लहान मुलांसाठी लागते नाही, पन्नास रुपयाला आहे. असे पन्नास रुपयाचा बॉक्स आहे हा.
ये वाला टू फिफ्टी का है, ये वाला लेके टू हंड्रेड का है.
अच्छा, ओके. और ये तीन सौ का है.
हाँ, ये तीन.
देखो दादा, दादा कैसा कैसा दादा ये?
पचास.
एक एक सिंगल पचास, एक बघू शकता पन्नासला. और ये ये हे खूप हे तीनशे जोडी बघू शकता खास क्रिसमस साठी.
दो सौ का जोड़ी है, दो सौ का जोड़ी है.
ही दोनशे जोडी. और ये दो सौ रुपये जोडी ये.
दो सौ जोड़ी. काय लिहिलेलं?
ये दादा, ये क्रिसमस ट्री कैसा है ये ये सब?
पच्चीस सौ, तीन हजार, चार हजार, पाँच हजार, छह हजार.
म्हणजे दादा, अडीच पासून चालू होता ते सहा हजार रुपये क्रिसमस ट्री आहे. बघू शकता आपण किती सुंदर आणि छान आहेत. बघू शकता आपण. प्रकारे पण डेकोरेशन सामान ठेवला बघू शकता. दीडशे, अडीचशे, तीनशे रुपयाच्या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे आणि साडेतीनशे. खूप छान आणि सुंदर आहे. आपण क्रिसमसच्या घरी तर तयारी करत असाल ना, अशा प्रकारे खूप उपयोगी पडतात. खूप छान आणि सुंदर आहे. स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. दादा समोर बसलेत, त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर. आपण या ठिकाणी नक्की या आणि या गोष्टी घेऊन जाऊ शकता. म- नाही, नाव यांचं मोहम्मद कैफ आहे. तर या ठिकाणी नक्की या आणि या शॉपला आपण म्हणजे हे सगळं खरेदी करा. धन्यवाद दादा, thank you so much. तर मित्र, आपण क्रॉफर्ड मार्केट या ठिकाणी आपण ना क्रिसमससाठी आलोय. या ठिकाणी काय काय भेटतं ना, चला बघूया. समोर एक शॉप आहे, तर काय काय भेटतं बघू, चला आतमध्ये. गिफ्ट पण लोकांना देऊ शकता. खूप छान आणि सुंदर आपण बघू शकता. छोट्या छोटे, मोठ्यात मोठे, लगभग शंभर पासून हजार ते दोन हजार पर्यंत असे गिफ्ट आहेत. सगळे क्रिसमसचे गिफ्ट आहेत, आपण बघू शकता या ठिकाणी. आणि आपण या ठिकाणी बघतोय. भावा, कसं वाटलं हा शॉप बघून?
शॉप बघून तर मला लय चांगला वाटला.
अच्छा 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 अच्छा.
गिफ्ट पण चांगले आहेत, डिझाईन पण चांगले आहेत. इथं वेगळ्या वेगळ्या व्हेरायटी आहेत, नवीन नवीन प्रकारच्या आता व्हेरायटी दिसत आहेत आपल्याला.
आणि या- ह्याच्यावर काय सांगशील तू? सगळे गिफ्ट बघ किती सुंदर आणि छान आहेत ना?
एक नंबर छान आहे.
अच्छा, लगभग प्राइस बघशील ना, दोनशे पासून दोन हजारपर्यंत प्राइस आहे. त्या ठिकाणी लिहिले गेली आहे. तर खूप छान आणि सुंदर आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण. तुला कुठली आवडली?
प्रत्येकाच्या याच्या लाईट लाइटिंग मध्ये आहे.
लगभग हे दोन हजारचा असेल लगभग.
प्रत्येक डिझाईन
खूप छान. हे बघ ना, हे खूप हे खूप खूप अच्छा,
प्रत्येक डिझाईन मध्ये आहे, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहे. हे जसं की आपलं हे आपण बोलतात ना चरखी, तशा प्रकाराने आहे.
खूप छान आहे वा. अच्छा अच्छा, ठीक आहे ना, हजार रुपयापर्यंत मस्त छान आणि सुंदर आहे. बघू शकता म्युझिक बघा किती मस्त आहे, खूप छान आणि सुंदर. वाव, ओ भारी आहे ना एकदम. भाव कसा आहे, छान सुंदर आहे ना.
एक नंबर आहे.
लगभग दोन ते अडीच हजाराचा असेल माझ्या मते. खूप छान आणि सुंदर आहे. मॅरी पण आपण बघू शकता लगभग ना या शॉपमध्ये आपण बघाल ना अडीच ते तीन हजारपासून क्रिसमस ट्री चालू होतात. खूप महाग महाग आहेत, लगभग दहा हजारापर्यंत या ठिकाणी आपण बघाल ना क्रिसमस ट्री आहे. खूप छान आणि सुंदर बघू शकता, खूप छान आणि सुंदर आहे ना. अशा प्रकारे हे पण ट्री टाईपच आहे, खूप खूप छान आणि सुंदर आहे. बघू शकता लगभग ना थोडं महाग आहे पण खूप छान आणि सुंदर आहे, भारी. क्रिसमसची तर तयारी करायची ह्या ठिकाणी या शॉपमध्ये नक्की या आणि बघाल ना आपण एकशे एक सगळ्या डेकोरेशन सामान आपल्या जर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल ते पण खूप सुंदर आणि छान या ठिकाणी भेटतात. आपण एकशे एक गिफ्ट या ठिकाणी बघू शकतो आपण. तसेच ना डेकोरेशन सामान खूप खूप छान आणि सुंदर आहे. भाऊ तुला कसं वाटलं ठिकाणी आपण वरती आला तर आता?
मला चांगला वाटला, खूप छान आहे.
खूप छान आहे ना सगळं? अच्छा
प्रत्येक नवीन नवीन व्हेरायटी आपल्याला बघायला भेटते इकडं.
अच्छा अच्छा
क्रिसमसच्या हिशोबाने जे त्याला डेकोरेट हॅगेट जे केलेलं आहे म्हणजे खूप छान आहे, खूप अतिसुंदर आहे.
अच्छा अच्छा
शॉप पण चांगला आहे.
अच्छा.
तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला जसं जसं आवडतं तसं तुम्हाला एकदम परफेक्टली भेटेल.
तर आपण आपण या ठिकाणी नक्की यावं. पॅकेट कसं?
वन फिफ्टी,
वन एकशे आणि हे
वो भी वन फिफ्टी.
वन एक दीडशे रुपयाला आहे, हे पण दीडशे रुपयाला, हे सगळे दीडशे रुपये वरचे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण बघाल ना क्रिसमसचे असे स्टिकर्स आहेत, आपण बघू शकता. वरचा बघाल तर शंभर रुपये, खाली ऐंशी रुपयाला, हे शंभर रुपयाला, हे साठ रुपयाला. खूप छान आणि सुंदर आहेत, बघू शकता आपण या ठिकाणी.
तर मित्रांनो, हा होता क्रॉफर्ड मार्केटचा ब्लॉग आणि या ठिकाणी बघाल ना आपण, विविध प्रकारच्या क्रिसमसच्या वस्तू आपल्याला वाजिक आणि होलसेल दरामध्ये भेटतात. खूप गर्दी होती. तसंच माझा मित्र पण अ, दीपेश ऑटो माझ्या सांगत होते, थोडी मला खूप मदत झाली, त्याबद्दल thank you. तर आपल्याला ब्लॉग हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.